परिस्थिती काय बाबा, ते पाण्याचा प्रश्न आहे, बाकी काही नाही.
आशाताई श्यामसुंदर होते.
पाण्याचा प्रश्न आहे. कसं आहे त्यांचं काम? चांगलं होतं?
काम भरपूर निधी दिली गाव.
आता एकच आहे,
मुसलमान समाजाला कोणता नेता नाही इथं.
मतदान आम्हाला करा, हमचे वाजवा.
हा.
कुणा कोणाचे वाजवा.
नगरमध्ये जर म्हटलं तर सर सध्या प्रतापराव पाटील चिखलीकर.
वंचित बहुजन आघाडीकडे सपोर्ट.
विधानसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. गाव, वाडी, तांड्यावरची जनता, सर्वसामान्य जनता काय विचार करते? सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार कोण आहे? निवडणुकीचे मुद्दे काय आहेत? निवडणूक कोणत्या दिशेने जात आहे? आपण आहोत लोहा आणि कंधार मतदारसंघातील मुस्लिम बहुल गाव उस्माननगर येथे. उस्माननगरची जनता काय विचार करते, उस्माननगर जनतेचे प्रश्न काय आहेत, हे आपण जाणून घेऊयात. काय नाव आहे तुमचं? नाव काय आहे तुमचं?
अब्दुल रहमान.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
इथं जातो प्रॉपर.
काय काय परिस्थिती? निवडणूक आहे, नेते मंडळी यायले तुमच्या गावामध्ये, काय म्हणालेत नेते, काय मुद्दे आहेत?
हाँ, कुछ मालूमात नहीं हमें, क्या अनपढ़ हूँ, क्या मालूमात रहेगा, क्या है?
कितने कितने उम्मीदवार है अपने पास, कुछ मालूम है?
नहीं, वो क्षेत्र में नहीं ना चापू.
अच्छा, वोट तो करते आप, 20 तारीख को वोट करने का अपने को, तो क्या देख के वोट करते?
हाँ हाँ,
पार्टी देख के वोट करते, आदमी देख के वोट करते?
जो आदमी अच्छा लगा वो आदमी वोट करते.
आदमी देख के वोट करते.
हाँ,
कौन अच्छा लगता है आपको यहाँ पे अपने लोहा कंधार में?
अब जो भी अच्छा ये काम करा, कोई ये करा तो उसका
कौन काम करा, कौन काम करने वाला कौन आदमी है?
अब ये देखेंगे आप, वो जो काम करा वो ये इसके पहले भी तो.
नहीं तो नाम तो ले सकते ना भाई, ये आदमी काम करा, ये आदमी ने काम नहीं करा.
हाँ ना,
हाँ,
काम की बात की बात है.
अच्छा, सर्वसामान्य जनता. सर, काय नाव आपलं?
मेरा नाम सय्यद आझम है सर.
अच्छा, काय करता अजून सर तुम्ही?
आम्ही सेवामध्ये प्रायव्हेट जॉब करता सर.
प्रायव्हेट जॉब करता. अच्छा, कुठे राहायला? इथेच प्रॉपर तुम्ही?
हे प्रॉपर हेच गाव आहे इथलं.
काय परिस्थिती आहे? निवडणूक आहे आता, नेते येत आहेत, मत मागत आहेत.
आता सध्या कसं आहे, गावाचा विकास व्हावा तेवढा झालेला नाही.
उस्माननगरचा.
हा, पाण्याचा प्रश्न असो, 4 महिने उन्हाळ्यामध्ये पाणी येते ना, याच्यानंतर पाण्याचा प्रश्न नाही.
हम्म हम्म
गावाचा विकास समस्या आहे, गावामध्ये कोणता विकास नाही.
पाण्याची समस्या आहे मोठी. हम्म
नदी नाले भरगच भरलेले आहेत आणि होईल तसा विकास झालेला नाही गावामध्ये.
हम्म नाही.
हा,
काय वाटते तुम्हाला, तुमच्या गावाचा कोण विकास करू शकते?
आता आम्हाला मशालीवर थोडंसं
का बरं, काय शिवसेनेकडे मुस्लिम समाज?
आता सगळंजण म्हणजे विचार करत केल्या तर जास्ताला पक्षाला बघालेत ना.
बरोबर आहे.
आमचं हे कर्तव्य आहे.
नाही, असं बोललं जातं की शिवसेनेला मतदान करत नाहीत मुस्लिम समाज,
कोण करत नाही, मुस्लिम समाज तर मशालाच मतदान करणार आहे यावेळेस.
मशाल पेटणार आहे.
बिलकुल बिलकुल.
अच्छा, काय नाव आपलं?
हो ना, भीमाशंकर भिसे.
भिसे साहेब, काय चालेल मग? काय करता तुम्ही व्यवसाय?
काय नाही, बरोबर. व्यवसाय काय नाही, आता आरामच.
आराम आहे. काय परिस्थिती, नेते आले तुम्हाला, काय म्हणाली जनता उस्मानगरची?
परिस्थिती काय बाबा, ते पाण्याचा प्रश्न आहे, बाकी काही नाही.
पाण्याचा प्रश्न आहे.
हां,
काय एवढे आमदार होऊन गेले, कोणी सॉल्व्ह केला नाही ते प्रश्न?
होऊन गेले बा, काही उपयोग काही झाला नाही त्याचा.
कोणाची आहे हवा मतदारसंघात? वारं
हवा आता काय सांगता येत नाही बाबा.
काय वाटतंय, कशी आहे निवडणूक, दुरंगी चौरंगी?
नाही नाही, आता कशाचं काय वाटत नाही, कारण का आता
चौरंगी आहे. कोण कोण आहेत बरं?
चौरंगी निवडणूक.
शिवाभाऊ नरंगले आहेत, एकनाथदादा पवार आहे, आशाताई श्यामसुंदर शिंदे आहेत, प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आहेत.
हां हां हां. अच्छा,
आता बघ धोंडे सर आहेत.
कसं आहे ह्याच्यामध्ये वरचढ कोणाचं राहील, कोण राहील वर्चस्व कोण राहील?
आता वरचं म्हणजे सांगता आहे ना कोणाचं आहे काय नाही. तर आता कामावर आहे समजा. आता आशाताई श्यामसुंदर होते श्याम काम भरपूर निधी दिली गावामध्ये, निधी दिले.
कसं आहे त्यांचं काम चांगलं होता? दिले निधी? पाण्याचा प्रश्न तुमचा सॉल्व्ह झाला नाही म्हणत होते आता.
हो ना, आता पाणीचा प्रश्न सॉल्व म्हणजे कसं आहे, इथली ग्रामपंचायत आहे तर बोकस आहे समजा.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत कामं करणार काय नाही. आता अशा श्यामसुंदर शिंदेनं भरपूर निधी दिली आहे, 1.5 कोटी रुपये निधी दिली.
बरं, तुम्ही काय कार्यकर्ते काय शिंदेचे?
नाही नाही, कार्यकर्ते नाही, कार्यकर्ते कोणाचे नाही.
अच्छा, काय मग कोण येणार आहे निवडून?
आता काय सांगू शकणार कार्य
बरं, काय नाव आपलं?
माझं नाव सय्यद कैसर.
अच्छा, काय सर, काय करता तुम्ही विषय?
काय नाही, असंच रोज मजुरी काम करतात.
असंच रोज मजुरी करतात.
बरं, काय परिस्थिती निवडणूक आहे, काय म्हणाली जनता?
निवडणूकच कसं आहे सर, चौरंगी निवडणूक आहे.
हा, वारं कोण आहे तुमचं सांगू नका, काय वारं आहे उस्माननगरचे लोक काय म्हणतात, कोण येणार आहे निवडून?
कुणाचं काय वातावरण कसं कवा गुल होईल. वा, आता चर्चेमध्ये कसं ज्याच्या ज्याच्या ग्रुपवर आहे डिपेंड. जे जे ग्रुप बसला तो म्हणतो माझाच विजय.
बरं. हा हा.
प्रत्येक वेगवेगळ्या ग्रुपचे लोक बसतात, वेगवेगळी चर्चा होते.
अच्छा.
कसं आहे आणि OBC आणि मराठा आरक्षण, OBC आणि मराठा आरक्षणचं फॅक्ट कोणाला बसू शकते, बिलकुल बसू शकते.
हा हा. ते चालणार आहे. हा
आणि एवढं बसू शकते की विचारू नका.
हा.
आजकाल कसं झालं आहे, पूर्ण जातीवादीवर इलेक्शन झालेलं आहे.
बरं.
आता OBC Maratha ते दोन भाग झाले त्याचे.
हम्म हम्म हम्म.
आता कसं आमचा आमदार व्हावं, त्यानं म्हणाले आमचा आमदार व्हावं.
बरं.
आता एकच आहे, मुसलमान समाजाला कोणता नेता नाही इथं.
हम्म.
एवढंच आहे की मतदान कमी आहे, 22
असं बोललं जातो इथला मुस्लिम समाज आहे ते चिखलीकरांच्या पाठीमागं होता.
ना होता ना होता. गेल्या 10 वर्षापासून चिखलीकर साहेबापाशीच होता मुसलमान समाज.
हा
आणि ते असं चिखलीकरला डायव्हर्ट करत नव्हते मुसलमान समाज.
हा
आपल्याला बोलायचं एकच आहे की चिखलीकर जे आहे ते मुसलमानच्या खंबीर पाठी मागं राहत होते.
हा. का मग यावेळेस नाही समाज
तवा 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 खासदार झालेत, साहेबानं थोडं गलती केली, चुकलं, बिलकुल चुकलं.
खासदार होऊन चुकलं त्यांचं? हा
कसं राहते, एकाच जातीवर राजकारण होईना, सगळे पक्ष सगळं
हा. नाही, त्यांनी काही त्रास दिला नाही खासदार जरी झाले असतील तर व्यक्तिगत काही त्रास झाला का समाजाला?
त्रास बिलकुल झाले नाही हो.
हम्म हम्म
ते सगळ्यालाच घेऊन चालतात. आताही त्यांची भूमिका तेच आहे.
हम्म.
म्हणजे आता इथून गेल्यानंतर कसे कार्यकर्ता जुळवायला टाईम लागते एकदा.
म्हणजे पक्ष बदलला, बीजेपी मध्ये गेले, निवडून आले, यामुळे त्यांची TRP कमी झाली असं म्हणायचंय तुम्हाला.
थोडं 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 कमी झालेली आहे.
आपल्यासोबत हॉटेल आहे, हॉटेलचे मालक पण आहेत. काय विचार करताय तुम्ही, व्यवसाय करताय, अनेक ग्राहक तुमच्याकडे येतात, चहावर चर्चा होत असते, कशी चर्चा आहे, काय काय नावावर आहे ते तुमच्या?
हर पार्टीचं हेच आहे की आम्हाला करा मतदान, आम्हाला करा, आमची वाजवा.
हा,
कुणा कुणाची वाजवा आल्यावर बघू, 30 तारीखला बघू आपण.
20 तारखेला.
हो
नाही, तुमचं नाही, तुमच्या हॉटेलमध्ये बसून काय चर्चा होते?
हो हो, हे चर्चावाल्याला सांगता की 20 तारीख.
इकडे हो. आणि एकच आहे की बा आता कोणालाही आले समजा, मुसलमानला डायव्हर्ट करू नये.
हा हा
मुसलमान समाज कोणाशी संग खंबीर असते आणि त्याचे कामं व्हावं.
हा. बरं
आमचे कामाला कोणीच व्हॅल्यू नाही आता इथं.
बरं, समाजाकडे लक्ष नाहीये.
समाजाकडे बिलकुल लक्ष नाही.
बरं,
आशाताई श्यामसुंदर शिंदे 5 वर्षे आमदार झाले, भरपूर निधी दिली. फक्त मुसलमान समाजाला 10 लाख रुपये निधी दिली कब्रस्तान कंपाऊंडवाढीसाठी.
कशाचं दिले? झालं का काम?
झालं काम झालेलं आहे, फक्त 10 लाख रुपये. अहो तुम्ही इथं सांगा, 3000 लोकसंख्या उस्माननगरमध्ये मुसलमान समाजाची आहे आणि तुम्ही 10 लाख रुपये निधी देऊन मी केलो मी केलो म्हणजे हे चुकीचं आहे.
हम्म हम्म बरोबर.
तुम्ही कमीत कमी भरपूर निधी द्या.
अच्छा.
आता लोकसभेमध्ये निधी वाटप झाली काल परवा, ते आता तालुका काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहेत दादा, त्यांना निधी वाटलं, ते खासदारांना निधी
हा हा हा. असू द्या, निधी काय मला सांगा, हवा कोणाची हे सांगा एका वाक्यात.
हवा काम समाजाचे केले तर हवा राहते.
बरं, काय समाज कुणीकडे आहे?
उगच मी काय ऐकून घ्या सर आधी, बा समाजाचे कामं केले तर राहते नाही कोणासंग समाज.
हा. बरं.
तुम्ही समाजाला सोडून टाकायला मला करा मला करा, कोणाला करावं मतदान कोणा?
नाही, काय भूमिका राहणार आता, काय करावं लागल?
आता बघूत आता 20 तारखेला बघूत आता जे उमेदवार योग्य वाटेल आपल्याला ते आम्हाला पक्ष ह्याच्यानं घेणं देणं नाही, आम्हाला जे उमेदवार चांगले दिसेल त्याला मतदान करणार आणि समाजाचे त्यांना आल्यानंतर कामं करावं.
अच्छा, हा. अच्छा अच्छा अच्छा.
मैं बोला, मैं बोला.
काय नाव आहे तुमचं? अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनात काय आहे? काय नाव मित्रा तुझं?
माझं BCA सांगू शकणार राव.
अच्छा, काय करता व्यवसाय?
मी माझं BSc agriculture झालेलं आहे, कंपनीत काम करतो.
कंपनीत काम करता.
हा.
काय जॉब लागला की नाही मग?
हो, आहे, कंपनीत करतो मी.
अच्छा.
हो.
काय परिस्थिती आहे उस्माननगरमध्ये, मतदारसंघामध्ये राजकीय?
आता उस्माननगरमध्ये जर म्हणलं तर असं सध्या प्रतापराव पाटील चिखलीकर जरा जास्त चर्चेमध्ये आहेत.
चर्चेत आहे. त्यानंतर?
त्यानंतर त्यांची बहीण आशाताई ह्या पण याच्यामध्ये आहेत.
आशाताई. त्यानंतर?
सध्याला तर दोन तर नाव आहेत.
बर, घ्या खिचडीचा स्वाद घ्या तुम्ही.
हो, घ्या तुम्ही.
<laughs> नाही नाही, घ्या घ्या. अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुमचं? अरे काय तुम्ही लई पळापळी करायला. सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे, कोण आहे हे जाणून घेण्याचा एक मुद्दा आहे आपला. काय नाव आहे तुमचं?
मी इडला नाही भाऊ.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही येवला तालुका.
येवला. छगन भुजबळ.
छगन भुजबळ.
काय कशी आहे परिस्थिती
परिस्थिती टस्सरमध्येच आहे.
आता? मराठा समाज पाळायचं म्हणायचं त्यांना, भुजबळांना.
आडायच्या आता काय जनतेच्या हातात आहे ते.
कशी आहे परिस्थिती काय आता? ते फोन बिन येते तुमचं, काय म्हणतात घरचे माणसं, मित्र?
वातावरण टाईटच तसं.
टाईट आहे. कोणासोबत आहे लढत?
लढत आहे माणिकराव शिंदे.
येतील का भुजबळ साहेब निवडून
शक्यतो वाटतं.
वाटतंय? काय परिस्थिती आहे सध्या आता तिथं?
पण परिस्थिती तर आहे टक्करच आहे.
टक्कर आहे समजा, टक्कर आहे. सर्वसामान्य जनता काय विचार? काय नाव आपलं?
मी आम्रपाल कांबळे साहेब.
कांबळे साहेब, काय करता आपण?
हां, काय नाही, मी पुण्याला आहे नगरसेवकाच्या बंगल्यावर.
कोणत्या नगरसेवकाच्या?
प्रकाश भाऊ कदम.
कोणत्या पक्षाचे आहेत?
ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत.
बरं,
आणि इथं आता हा, दिवाळीला आलो.
दिवाळीला आला का तुम्ही इथं?
आता खास मतदानाच्या ह्यानं आलो आहे.
बरं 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 आलोय. हा, आता मतदान करून जायचंय.
जाण्यापेक्षा मतदान करून जायचं आहे.
काय बरं माहोल मतदारसंघात?
तर मतदारसंघाचा माहोल तर सध्या बघा सर, आमचा समजा वंचित बहुजन आघाडीकडे सपोर्ट फुल आहे.
वंचितकडं काय वंचितला यश येत नाही?
वंचित बहुजन आघाडीचे बरं का आमदार यश आता ह्यावेळेस नंबर 1वर यश येईल तिला, वंचित आघाडीला.
बरं
नायगावहून सुद्धा प्रतिसाद भरपूर आहे, नांदेडहून सुद्धा प्रतिसाद भरपूर आहे.
बरं बरं अच्छा अच्छा. आपण आहोत उस्मान नगरमध्ये. उस्मान नगरची जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे जाणून घेण्याचा आपला